रिपब्लिकन वार्ताच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय किशोरदादा कांबळे, जिल्हा अध्यक्ष, भीम टायगर सेना, यवतमाळ. माननीय किशोरदादा कांबळे, भीम टायगर सेना जिल्हाध्यक्ष, यवतमाळ यांच्याकडून रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तपत्र व वृत्तवाहिनीच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक मंगलमय शुभेच्छा.
स्थानी साजरा होत आहे. वंचितांचा आवाज, बहुजनाचा, श्रमिक आणि कामगाराचा, दलित शोषित पीडितांचा आवाज म्हणून लोकशाहीचा बुलंद आवाज रिपब्लिकन वार्ता न्यूज चॅनलच्या वतीने यावर्षी चौथा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. तर आज पुसद नगरीमध्ये यवतमाळ जिल्ह्याचे युवा कार्यसमाज तालुका जिल्हा अध्यक्ष किशोरदादा कांबळे, भीम टायगर सेनेचे, यांच्याकडून आपण रिपब्लिकन वार्ताच्या शुभेच्छा घेणार आहोत. तर काय म्हणता किशोर भाऊ, आपण रिपब्लिकन वार्ताला शुभेच्छा देताना आपलं मनोगत व्यक्त करा.
सर्वप्रथम तर मी रिपब्लिकन वार्ताची पूर्ण जी टीम आहे त्याचा तर धन्यवाद म्हणेन, कारण शोषित पीडित दलितांचा बुलंद आवाज करण्यासाठी रिपब्लिकन वार्ता हा आपला जो काम दाखवत आहे. आणि जे आतापर्यंत चार वर्षापासून आम्ही पाहतो, ज्या मुक्याला वाचा फोडण्याचं काम रिपब्लिकन वार्ता करते, ज्याचा शोषित पीडितांचा आवाज बुलंद करण्याचं काम रिपब्लिकन वार्ता करते, अशा या रिपब्लिकन वार्ताला मी माझ्या भीम टायगर सेनेकडनं, आमच्या भीम टायगर सेना जिल्हा व तालुक्याच्या वतीने सर्वांना यांना रिपब्लिकन वार्ताला शुभेच्छा देतो आणि वर्धापन दिन चिराई हो, वर्धापन दिन चिराई हो.
निश्चितच या ठिकाणी यवतमाळ जिल्हाध्यक्ष किशोरदादा कांबळे यांनी आपण सतत लढत असताना, चळवळीला वाचा फोडत असताना ज्या काही चळवळीचे केंद्र आहेत, जे काही लढे आहेत सामाजिक, त्यांना भीम टायगर सेनेच्या वतीने नेहमीच चळवळीच्या केंद्राच्या माध्यमातून आपण प्रसार माध्यमातून त्यांना वाचा फोडण्याचं काम केलेलं आहे. रिपब्लिकन वार्ताला आज त्यांनी शुभेच्छा दिल्या. रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.